नमस्कार, मुंबई तकच्या समजून घ्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा आणि आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी. आपल्याकडे आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका आटपून जवळपास 2-2.5 महिने व्हायला आलेले आहेत, पण तरी सुद्धा त्या निवडणुकांमध्ये झालेली मतदार नोंदणी आणि मतदानाच्या वेळेला झालेल्या सगळ्या गोष्टी, मतदानाची टक्केवारी जी वाढली शेवटच्या काही तासांमध्ये, त्याच्यावरनं अजूनही आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि त्याच्यामध्ये आणखीन भर पडलेली आहे. कारण की दिल्लीच्या ज्या नुकत्याच विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत त्याच्या निकालामध्ये भाजपला तिकडे घवघवीत यश मिळालं, आम आदमी पक्षाची पिछेहाट झाली आणि त्याच्यातनं सुद्धा पुन्हा एकदा हे आरोप व्हायला सुरुवात झालेली आहे की जे घोळ महाराष्ट्रात घालून ठेवल्याचे आरोप झालेले होते तेच काहीसे दिल्लीमध्ये सुद्धा झालेले आहेत का? दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकांच्या आधीच, म्हणजे निवडणुकांसाठी होणारं मतदान किंवा मतमोजणी याच्या आधीच खरं तर arvind kejriwal यांनी बऱ्याचदा सोशल मीडियावर किंवा अगदी इलेक्शन कमिशनकडे जाऊन सुद्धा हे आरोप केलेले होते की मतदार हे घटले जात आहेत, बऱ्याच मतदारसंघांमधनं मतदार हे वजा करण्यात आलेले आहेत, नावं मिसिंग आहेत, अशा तक्रारी या झालेल्या होत्या. निकालानंतर अजूनही त्या तक्रारींचा सूर महाराष्ट्र एवढा आपल्याला मोठा पाहायला मिळत नसला तरी सुद्धा नुकतीच एक घडामोड घडलेली आहे, ती म्हणजे की आदित्य ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, ते सुद्धा दिल्लीत गेलेले आहेत. त्यांनी rahul gandhi ची भेट घेतलेली आहे, arvind kejriwal यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये आपण पाहिलेलं होतं की याच महाराष्ट्रामध्ये निवडणुकांच्या वेळेला काही घोळ घालून ठेवण्यातल्या आरोपावरनं rahul gandhi, सुप्रिया सुळे आणि संजय राऊत या तिघांनी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली होती सर. आणि त्याच्यातनंच कुठेतरी असं वाटत होतं की महाराष्ट्राचा बॅकग्राऊंड एक प्रकारे समोर ठेवण्यात येते दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या निकालाच्या अगदी आदल्या दिवशी. त्याच्यातनं असं वाटत होतं की निकाल जर विरोधात लागला तर हेच सूर पुन्हा एकदा लावले जातील. पण महाराष्ट्रात जसं तो सूर लगेच लावायला सुरुवात झाली, सोशल मीडिया असेल किंवा आपल्या प्रतिक्रियांमधनं असेल, अजून तसा सूर हा आपल्याला दिल्लीमध्ये लागताना पाहायला मिळत नाही. तर काही वेगळी स्ट्रॅटेजी डोक्यात ठेवली जाते आणि मग ते समोर आणणार आहेत का?
कसं आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुकीनंतर खरं तर विरोधकांनी धडा घेतला हे आपल्याला दिसून येतं आणि हेच आपण खरं तर आज समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण तरी सुद्धा उशीर झाला का? ह्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर दोन मुख्य आरोप झाले. त्यातला एक होता ईव्हीएमचा आरोप जो आधीपासून लावला जातोय, पण यावेळेस एक नवीन आरोप करण्याचा प्रयत्न झाला की महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या मध्ये 39 लाख मतदार महाराष्ट्रामध्ये वाढले आणि congress चा आरोप असा होता सुरुवातीच्या काळापासूनच की ते मतदार हे सगळे महायुतीकडे शिफ्ट झाले आणि त्याच्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मतांचा जो फरक आपल्याला दिसतोय तो त्याच्यामुळे दिसतोय. आणि त्याच्यापूर्वी तुला आठवत असेल, प्रेक्षकांनाही आठवत असेल तर की दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal, Sanjay Singh यांची राष्ट्रवादीच्या नेत्यांबरोबर sharad pawar आंच्याकडे एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सुद्धा या गोष्टींची चर्चा झाली आणि त्याच्यानंतर तू ज्याचा उल्लेख करतेस, आम आदमी पक्षाकडनं अचानक मतदार याद्यांचं चेकिंग सुरू झालं आणि डिलिशन ॲडिशन मतदार याद्यांमधलं यावरनं त्यांनी त्या ठिकाणी बोंब मारायला सुरुवात केली की या पद्धतीने डिलिशन ॲडिशन करणं चुकीचं आहे. त्याच्याबद्दल इलेक्शन कमिशनकडे ते गेले आणि म्हणून आजच्या ह्याच्यातनं आपण कुठेतरी हे दाखवायचा प्रयत्न करतोय की पुन्हा हे आरोप नव्याने याची तयारी का सुरू झालेली आहे या तीन. आणि आज आदित्य ठाकरे, तू म्हणालीस त्या पद्धतीने आदित्य ठाकरे भेटलेले अरविंद केजरीवालना, त्याच्यातनं आपण ही गोष्ट मांडण्याचा प्रयत्न करू. निव्वळ आकडे आपल्याला लोकांसमोर ठेवायचे आहेत. अनुजा,
हे जी आकडेवारी आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत ती थेट इलेक्शन कमिशनने जे जे आकडे आतापर्यंत जाहीर केलेले आहेत, समोर आणलेले आहेत, त्याच आधारावर आहे. हे आरोप महाराष्ट्रात, दिल्लीत दोन्हीकडे होताना आपल्याला पाहायला मिळतील. सगळ्यात पहिली आकडेवारी आपण समोर ठेवूया की दिल्लीतलं नेमकं चित्र काय होतं. प्रश्न हाच आहे की जे महाराष्ट्रात झालं मतदार नोंदणी संदर्भात तेच दिल्लीत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं कारण 2020 मध्ये ज्या वेळेला दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुका झालेल्या होत्या त्यावेळेला तिथल्या एकूण मतदारांची संख्या ही 1 कोटी 47 लाख इतकी होती. त्याच्यानंतर 4 वर्षांनी 2024 ची लोकसभा निवडणूक झाली, त्यावेळेला दिल्लीमध्ये 4 लाख मतदार जे आहेत ते वाढले. पण आता इंटरेस्टिंग गोष्ट बघा, 2020 ते 2024 या 4 वर्षांच्या काळामध्ये 4 लाख मतदार वाढले, पण 2024 ची लोकसभा ते 2025 ची दिल्ली विधानसभा या अवघ्या 7 महिन्यांच्या कालावधीमध्ये मात्र 4 लाख मतदार वाढलेले आहेत. म्हणजे 4 वर्षात सुद्धा 4 लाख वाढतायत आणि 7 महिन्यात सुद्धा 4 लाख वाढताना पाहायला मिळतात.
तीच गोष्ट इंटरेस्टिंग महाराष्ट्रामध्ये पण बघायला मिळाली होती की 32 लाख मतदार हे 5 वर्षामध्ये वाढले लोकसभा निवडणुकीपर्यंत आणि शेवटच्या 4 महिन्यामध्ये पुन्हा एकदा 39 लाख मतदार वाढले. आणि टोटल मतं जर आपण बघितली तर 1 कोटी 47 लाख जर बेस बघितला आपण दिल्लीचा, महाराष्ट्राचा बेस साधारण 9 कोटी 40 लाख वगैरे असा काहीतरी होता. त्या पर्स्पेक्टिव्हमध्ये आपण बघितलं तर साधारण 5% ही मतदारांची संख्या 4-5 महिन्यामध्येच वाढलेली आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळते.
म्हणजे rahul gandhi चा असाही आरोप लावलेला आहे की महाराष्ट्रात लोकसभा ते विधानसभा दरम्यान जे मतदार वाढलेले आहेत तेवढं अख्खं पॉप्युलेशन हे तिकडचं हिमाचल प्रदेशचं आहे,
एक्झॅक्टली.
एवढी मोठी ती संख्या आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे ठीक आहे, हे वरवरचं चित्र झालं की एवढे मतदार वाढलेले पाहायला मिळत आहेत. मतदारसंघ निहाय सुद्धा कशा गोष्टी घडलेल्या आहेत, कारण की आम आदमी पक्षाचाच तो आरोप राहिलेला आहे. द क्विंटने याबद्दल जो स्टडी केलेला आहे त्याच्यातनं ही गोष्ट समोर येते.
आणि त्यातले काहीच मतदारसंघ आपण घेतोय खरं बघा.
इलेक्शन कमिशन हा निवडक मतदारसंघ आम्ही तुम्हाला दाखवतोय क्लॅरिटी येण्यासाठी. 2020 ते 2024 म्हणजे दिल्ली विधानसभा ते लोकसभा निवडणूक या 4 वर्षाच्या काळामध्ये 39,000 मतदार घटलेले आहेत. कुठले? नवी दिल्ली या मतदारसंघातले, जिकडनं स्वतः arvind kejriwal आम आदमी पक्षाचे प्रमुख हे या निवडणुकीला उभे होते. या 4 वर्षात 39,000 मतदार घटले, कमी झाले. आणि तेच 2024 ची लोकसभा ते आत्ताची विधानसभा या 7 महिन्यांमध्ये 2,000 मतदार हे वाढले. आता 2020 मध्ये ज्यावेळेला arvind kejriwal याच मतदारसंघातनं उभे होते त्यावेळेला 21,000 मतांनी त्यांचा विजय झालेला होता. सो त्यांचं जे मार्जिन होतं ते 21,000 इतकं मतांचं होतं. सो हा फरक कशा पद्धतीने सांगाल? 39,000 कमी झाले आणि आत्ताच्या या 7 महिन्यांमध्ये 2,000 वाढले सुद्धा.
कसं आहे की आम आदमी पक्षाचं नवी दिल्लीवरती जास्त लक्ष होतं. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की डिसेंबर महिन्यामध्ये आम आदमी पक्षाने नवी दिल्ली मतदारसंघावरनं प्रचंड रान माजवलेलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की साधारण 1,10,000 का 1,20,000 मतदारसंख्या असलेला हा मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये 10,000 मतदारांची नोंदणी वाढावी अशा पद्धतीचे ॲप्लिकेशन आलेले आहेत. हे त्यांनी या इलेक्शन कमिशनकडे दाखवून दिलं आणि त्यांचं म्हणणं होतं की ही ॲप्लिकेशन्स एकाच कुठल्या तरी माणसाकडनं अशी ॲप्लिकेशन्स आलेली आहेत आणि त्याच्यावरनं त्यांनी प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केलेली होती. नंतर मग ती सगळी प्रक्रिया थांबली, पण तोपर्यंत ऑलरेडी 39,000 मतदार घटलेले होते, 2209 मतदार त्या ठिकाणी वाढलेले होते आणि या मतदारसंघामध्ये प्रवेश वर्मा जे निवडणूक जिंकलेले आहेत ते साधारणतः 4,000 मतांनी यावेळची निवडणूक जिंकली आणि तिकडे काँग्रेसचे सुद्धा संदीप दीक्षित हे अत्यंत म्हणजे त्यांनी पण एक 4-5 एक हजार मतं घेतली. काँग्रेसच्या दृष्टीने नवी दिल्लीमध्ये 5,000 मतं ही मोठी गोष्ट झाली खरं बघायला गेलं तर. पण arvind kejriwal यांच्यासाठी एक्झॅक्टली उलटं चित्र, म्हणजे त्यांना पहिल्या 4-5 फेऱ्यांमध्ये लक्षात आलेलं होतं की आपण हरतोय. 13 फेऱ्यांचं काउंटिंग नवी दिल्ली मतदारसंघामध्ये झालेलं होतं. आकड्यांमधनं कुठेतरी आम आदमी पक्षामध्ये असा सूर दिसतोय की एक्झॅक्टली तेवढेच, त्याच्याहून जास्त जेवढ्या मताधिक्याने ते निवडून आलेले होते त्याच्यापेक्षा जास्त मतदार घटले आणि काही मतदार त्या ठिकाणी वाढले, जे ही संख्या खरं तर जास्त असू शकली असती, पण आम आदमी पक्षाने ती गोष्ट थांबवली आणि त्यामुळे पुन्हा एकदा आकड्यांकडे, मतदार नोंदणीकडे ते गोष्ट घेऊन जायचा प्रयत्न करतायत. अनुजा,
सो बेसिकली arvind kejriwal यांना मग हे मतदार जे घटलेले आहेत त्याचा आणि प्लस तिकडे काँग्रेसच्या रूपाने दीक्षित हे जो एक थर्ड फॅक्टर होता, थर्ड म्हणजे एक उमेदवार होता, या दोन्हींचा फटका बसलेला आहे असं एक त्यातनं ढोबळमानानं चित्र दिसू शकतं. पण आणखीनही मतदारसंघ आहेत, केवळ नवी दिल्ली नाही, आपण आणखीनही मतदारसंघ घेऊ. शहादरा एक आणखीन मतदारसंघ आहे दिल्लीतला. आता इकडे गेली म्हणजे 2020 ची विधानसभा ते आत्ताची लोकसभा या 4 वर्षांमध्ये 4000 मतदार जे आहेत ते वाढलेत. 2024 ची लोकसभा ते आत्ताची विधानसभामध्ये 7000 मतदार वाढलेले आहेत. सो टोटल काउंट घेतली तर एक साधारण 12,000च्या घरामध्ये हे जात आहेत, 11 ते 12,000च्या घरात जात आहेत. तेच 2020चं जर तुम्ही मार्जिन पाहिलं तिथल्या उमेदवाराचं, जे आम आदमी पक्षाचे राम गोयल होते, त्यांचं मार्जिन हे 5,000चं होतं. म्हणजे 5,000चं तेव्हाचं दोन कॅन्डिडेट्स मधलं मार्जिन, दोघांमधला तो फरक, आणि या वेळेला इथे मात्र उमेदवार जे मतदार आहेत ते 12,000नी वाढलेले आहेत. त्याचा सुद्धा फायदा हा कुठेतरी भाजपला झालेला असू शकतो का?
इथे भाजपा जिंकलेली आहे.
भाजप जिंकलेली आहे. आणि हे का म्हणजे आपण काही यातला आरोप करत नाही आहोत, आपण ही आकडेवारी ठेवतोय, पण हा आरोप काँग्रेसकडनं झालेला आहे. rahul gandhiंच्या पत्रकार परिषदेचा जो मी उल्लेख केला त्याच्यात त्यांनी असंच उदाहरण कामठीचं दिलेलं होतं, जिकडनं चंद्रशेखर बावनकुळे आता जिंकलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्या मतदारसंघात 35,000 मतदार वाढले आणि ते एक गठ्ठा सगळेच्या सगळे हे भाजपकडे वळलेले आहेत. याच्यावरनं आश्चर्य व्यक्त केलं जातं, त्याच्यावरनं तक्रारींचा सूर पण आहे. इथे सुद्धा काहीशी तशीच परिस्थिती पाहायला मिळते की 5,000चं मार्जिन पण मतदार वाढलेले आहेत 12,000, त्याचा फायदा हा भाजपला झालेला आहे का? आणखीन एक मतदारसंघ घेऊ, बादलीचा. बादलीमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. म्हणजे गेली विधानसभा ते लोकसभेच्या दरम्यान 5,000 मतदार वाढले, गेले लोकसभा ते आत्ताची विधानसभेच्या दरम्यान 13,000 मतदार वाढले. सो एक साधारणतः 18,000 मतदार या 5 वर्षात वाढलेले आहेत. आणि तेच आपण मार्जिन जर पाहिलं 2020 या मतदारसंघात जिंकलेल्या उमेदवाराचं, जे आम आदमी पक्षाचेच पुन्हा एकदा होते, तर ते 29,000 इतकं आहे, म्हणजे काहीसं जवळ जाणार आहे. आणखीन एक मतदारसंघ पाहूया आणि मग मी सरांकडे जाते. बुरारी मतदारसंघ, इथे सुद्धा गेली विधानसभा ते लोकसभेच्या दरम्यान सगळ्यात जास्त हायेस्ट आकडा इकडे पाहायला मिळतोय. गेली विधानसभा ते लोकसभेच्या दरम्यान 39,000 मतदार वाढले. लोकसभा ते आत्ताच्या विधानसभेच्या दरम्यान 24,000 मतदार वाढले. 60 ते 62 हजाराच्या घरात हा आकडा जातोय आणि तिथलंही मार्जिन 88,000च्या घरात आहे.
88,000 मार्जिन ज्या ठिकाणी होतं तिकडे सगळ्यात जास्त मतदार म्हणजे ऑलमोस्ट 50,000 मतदार वाढले. पण हा एकमेव मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी आम आदमी पक्ष जिंकला. आधीचे तिन्ही मतदारसंघ आहेत या ठिकाणी आम आदमी पक्ष हरलेला आहे. बादली जो आधीचा आपण उदाहरण दिलं त्या ठिकाणी congress चे अत्यंत स्ट्रॉंग देवेंद्र यादव तिकडनं उमेदवार होते आणि ते congress चे प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांना मिळालेली मतांचा सुद्धा फरक हा कुठेतरी त्याच्यामध्ये पडला. इंटरेस्टिंग गोष्ट ह्याच्यामध्ये अनुजा अशी आहे की नॉर्मली मतदारसंख्या जी वाढते ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघितलं तर 2004, 9, 14 या तिन्ही निवडणुकींच्या वेळेस 32 एक लाखांनी मतदारसंख्या वाढलेली होती. फक्त 2019 मध्ये 11 ते 12 लाखांनी मतदारसंख्या वाढली. त्याच्यामुळे मतदारसंख्या वाढण्याचं लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये हे त्या त्या वेळच्या लोकसंख्येनुसार साधारणतः सारखंच आपल्याला लक्षात येतं. म्हणजे अनयुज्युअल वाढली आहे हे जे आता आरोप केले जातात तसं आपण म्हणू शकणार नाही. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की निवडून आलेली आघाडी आणि हरलेली आघाडी यांच्यामधल्या मतांचा फरक जो बघितला त्याच्यामध्ये हा वाढलेला चंक जो आहे तो निवडून आलेल्या मतदारां यांच्याकडे गेलेला आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतोय. प्रश्न हा उपस्थित राहतो, ह्याच्यातनं अनेक जण म्हणू शकतात की जर मतदार वाढले तर त्याच्यातनं संशय कसा काय व्यक्त करताय, हा एक प्रश्न असू शकतो त्याच्यामध्ये. नक्कीच व्हॅलिड आहे तो प्रश्न, व्हॅलिड आहे त्याच्यामध्ये.
व्हॅलिड आहे.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आम आदमी पक्षाच्याही कुठेतरी लक्षात आलं की मतदार नोंदणी ही त्याच्यामधनं वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय. 6 महिने तुम्ही एखाद्या ठिकाणी असाल तर त्या ठिकाणी तुम्ही मतदार नोंदणी करून घेऊ शकता. कुठेतरी भारतीय जनता पार्टीने मतदार नोंदणी त्यांच्या पद्धतीने करून घेतली असं कुठेतरी विरोधकांना वाटतंय. त्या परिस्थितीमध्ये हा गुन्हा आहे का हा एक प्रश्न त्याच्यामध्ये नक्कीच निर्माण होतो जो नाही आहे. पण ती मतदार नोंदणी कशा पद्धतीने झालेली आहे याचा एक प्रश्न उपस्थित केला जातोय. दुसरा एक त्यांनी मागणी केलेली आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जी मतदार यादी दिली जाते लोकसभा मतदारसंघाची, त्याच्यामध्ये विधानसभा मतदारसंघ वाईज ही मतदारांची नोंदणी किती झालेली आहे ही वेगळी यादी दिली जात नाही. पण पक्षाची यंत्रणा त्याच्यामध्ये विरोधकांनी कुठेतरी कामाला लावली नाही हे नक्कीच त्याच्यामध्ये दिसतंय. ज्या पद्धतीने आपण बघितलं की आम आदमी पक्षाने दिल्लीमध्ये डिसेंबर महिन्यापासनं मतदार नोंदणीच्या बाबतीमध्ये अत्यंत अग्रेसिव्हली कॅम्पेन सुरू केली ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन बद्दल, की तुम्ही यांची नावं कशी काय काढू शकता किंवा यांची नावं कशी काय ॲड करू शकता.
त्याच्यातनं कुठेतरी त्या गोष्टीला त्यांनी चेक दिला का, हाही प्रश्न त्याच्यातनं उपस्थित केला जातोय. अनुजा,
आणि आणखीन एक गोष्ट जी महाराष्ट्राच्या वेळेला इलेक्शन कमिशनकडनं सांगण्यात आलेली होती ती म्हणजे की लोकसभा निवडणूक ते महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक यामध्ये दोन कालावधी असे होते, 1 जुलै आणि 1 ऑक्टोबर, की ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन हे नव्यानं मतदारांची नोंदणी करवून घेत असतं. बट इंटरेस्टिंगली इकडे जर आपण पाहिलं दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान म्हणजे लोकसभा नंतर पण 3 वेळेला असा चान्स होता, एक जुलैचा होता, ऑक्टोबरचा होता आणि डिसेंबरचा सुद्धा होता.
डिसेंबरचा पण होता, बरोबर.
सो इथे तर जास्त मतदार वाढवून घेण्याचे हे चान्सेस होते आणि त्याच्यामध्येच कुठेतरी हे एवढे म्हणजे आपण ज्याला मराठीत आपण जसं भरमसाठ म्हणतो, एक खूप मोठा आकडा दिसल्यानंतर तसं इथे आपल्याला पाहायला मिळतं की जवळपास 64,000 मतदार हे दिल्लीसारख्या एका लहानसा विधानसभा मतदारसंघ जिकडे असतो तिथे एवढ्या मोठ्या संख्येने नवीन मतदार हे वाढलेले आहेत.
निवडणूक जिंकणं लढणं ही एक टेक्निक असते. त्या टेक्निकमध्ये साम दाम दंडभेद अनेक प्रकार वापरले जातात, पण ही एक क्लुप्ती आहे का आणि नंबर्सवरनं कुठेतरी त्याबद्दल नक्कीच आपण विचार करू शकतो की ही खरोखरच क्लुप्ती वापरली आली आणि विरोधक त्याच्यामध्ये झोपलेले सापडले की काय सत्ताधारी पक्षाला. त्यांनाही बरोबर गोष्ट लक्षात आली, त्यांनी बरोबर अभ्यास करून त्या पद्धतीने मतदार नोंदणी करून घेतली, त्या पद्धतीने जे मतदार तिकडे नाही आहेत किंवा असंही असू शकतं की एखाद्या त्या बूथवरनं आपल्याला लक्षात येतं की कुठल्या पक्षाला मतदान करतायत, त्या गोष्टीवरनं सुद्धा त्यांनी आयडेंटिफाय करून त्याबद्दल कंप्लेंट्स केल्या का, आणि मतदार यादीमधनं एखाद्याचं नाव काढायचं असेल तर ती प्रक्रिया काही सोपी नाही आहे. त्या संदर्भात नोटीस पाठवली जाते, त्याला तुम्ही चॅलेंज करू शकता. तुमचे बूथ लेवल एजंट असतात प्रत्येक पक्षाचे, ते सुद्धा त्याच्यावरती लक्ष ठेवू शकतात. जर विरोधक सजग असते तर कदाचित आज ही आकडेवारी कदाचित त्यांना द्यायची गरज भासली नसती. याच आकडेवारीमुळे भाजप जिंकली आहे का हे आता आपण नाही सांगू शकत, पण ही आकडेवारी इंटरेस्टिंग नक्कीच आहे हे मात्र आपण नक्कीच सांगू शकतो. अनुषा.
मधल्या काळात विरोधकांनी अनेकदा असं म्हटलेलं आहे की ते सुप्रीम कोर्टात जाणार आहेत, त्यातले किती खरोखर जाणार आणि किती खरोखर त्या केसेस लढवणार आणि त्याच्यापैकी किती ह्या सगळ्या आकडेवाऱ्या ज्या मध्ये मांडण्यात आलेल्या आहेत त्या किती कोर्टामध्ये सुद्धा व्हॅलिड ठरतात, कोर्ट त्याच्यामध्ये काय म्हणतं यावर सुद्धा अर्थात आपली नजर असणार आहे. पण ही आकडेवारी फार महत्त्वाची होती जी तुमच्यासमोर आम्ही ठेवलेली आहे. याच्यातनं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने अर्थ काढू शकतो. तुम्ही काढलेला अर्थ हा खाली कॉमेंट बॉक्समध्ये आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओज पाहायचे असतील, माहितीपूर्ण व्हिडिओ आणि विश्लेषणं पाहायची असतील तर मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.